नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे गोड लिंबाचं लोणचं. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर ह्यासाठी मी घेतलेले आहेत पंधरा लिंबू, तुम्ही बघू शकताय. तर हे पिकलेले पिवळे लिंबू आहेत. तर ह्या पद्धतीचे लिंबू घ्यायचे आणि साल याची पातळ हवी. हे बघा, ह्या पद्धतीनं असे निवडून घ्यायचे. तर जाड साल असेल तर त्याचं लोणचं तुरट होऊ शकते आणि पातळ सालीचं लिंबू घेतलं तर हे लोणचं खूप छान होतं. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मी पंधरा लिंबू घेतलेले आहेत. हे बघा, चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर यासाठी मी पाणी घेतलेलं आहे, स्वच्छ असं पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला लिंबू धुवून घ्यायचे आहेत. लिंबू घालूया पाण्यामध्ये. हे बघा, या पद्धतीनं धुवून घ्यायचे आहेत लिंबू. स्वच्छ धुवून आपल्याला एक तासभर ठेवायचे आहेत, असेच पाण्यात ठेवून द्यायचे आहेत, गार पाण्यात. आपलं नेहमीचं जे घरचं नॉर्मल पाणी आहे यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आणि आता पुन्हा एकदा आपण स्वच्छ लिंबू धुवून घ्यायचे आहेत. लोणचं बनवायला घेताना लिंबू पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर लिंबू आपण असेच ठेवून देऊया, एक तास ते अर्धा तास असंच ठेवून देऊया पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता एक तास झालेला आहे आणि हे बघा लिंबू छान असे हे बघा गारेगार झालेले आहेत. आता हे लिंबू काढून आपल्याला स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता लिंबू मी हे पाण्याबाहेर काढून घेतलेले आहे. हे बघा, आता हे स्वच्छ पुसून घेऊया कॉटन कपड्याने. तर लिंबू स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, यामध्ये पाणी राहू द्यायचं नाहीये, यासाठी हे बघा पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे. हा किचन रुमाल आहे, तर यानेच मी हे बघा लिंबू पुसून घेणार आहे, कोरडे करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीनं तर सगळे लिंबू आपण कोरडे करून घेऊया. ते तुम्ही बघू शकता लिंबू मी कोरडे करून घेतलेले आहेत. आता हे कट करून याच्या बिया काढून घेऊया. तर लिंबू कट करण्यासाठी मी असा चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, तर याच्यावर लिंबू कट करून घेऊया. तर एका लिंबूचे आपल्याला आठ भाग करून घ्यायचे आहेत. चला तर आपण हे कट करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता एका लिंबाचे मी आठ भाग असे करून घेतलेले आहेत. आता यातल्या बिया काढून घेऊया. तर ह्यातल्या बिया हे बघा सुरीनेच निघतात. तर तुम्ही बघू शकता हे बघा, तर तुम्ही बघू शकता हे बघा यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. या पद्धतीनं लिंबू चिरून आपल्याला कोरड्या भांड्यामध्ये ठेवायचे. तर तुम्ही बघू शकता मी असे हे लिंबू चिरून घेतलेले आहेत. तर ह्याच पद्धतीने उरलेले देखील चिरून घेऊया. हे बघा बघू शकता मी हे लिंबू चिरून याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता यामध्ये घालायचे आहे दीड पावशेर साखर. तर तुम्ही तर हा पावशेरचा कप आहे, तर हा एक पावशेर आणि याचबरोबर अर्धा कप मी साखर घातली आहे, म्हणजे टोटल मी दीड पावशेर साखर घातलेली आहे. हे बघा मेजरमेंटच्या चमच्याने पाऊण चमचा मी जिऱ्याची पूड घातलेली आहे. ही हे जिरे मी भाजून याची पूड केलेली आहे. तुम्ही बघू शकता पाऊण चमचा जिऱ्याची पूड ही घालूया. मिरचीची पूड घेतलेली आहे, बेडगी मिरचीची पूड घेतलेली आहे वन फोर्थ कप, तर ही घेऊया. आणि यासोबत हे बघा मेजरमेंटच्या चमच्याने आपल्याला एक चमचा भरून असं मीठ घ्यायचं आहे. हे बघा हे फुलं भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता याची क्वांटिटी केवढी आहे ती. हे बघा तर ह्या पद्धतीनं आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. तसेच यामध्ये घालायचे आहेत पाच लवंगा. हे बघा तर पाच लवंग घेतलेले आहेत मी, हे घालूया. आता हे मिक्स करूया. हे बघा या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कुकरच्या तळाशी मी पाणी घातलेलं आहे. आपण भात बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला खाली पाणी घालून घ्यायचं आहे कुकरमध्ये आणि भांड्यामध्ये पाणी जाणार नाही ह्या पद्धतीचं आपल्याला झाकण लावायचं आहे याला. बघू शकताय मी पूर्ण पॅक असं केलेलं आहे.
तर याला झाकण लावून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि आपल्याला दहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चला आता दहा शिट्ट्या झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय दहा शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे. चला तर आपण याचं झाकण काढून घेऊया. हे बघा, तर यामध्ये पाणी जाणार नाही असं व्यवस्थित काढून घ्यायचं झाकण. हे बघा, अशी ना भांडं बाहेर काढूया. हे बघा, छान असं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, मी आता कुकरमधून काढलेलं आहे आणि हे बघा यातलं जे पाणी आहे हे बघा इतकं असं पातळ आहे. हे बघा, तर ह्याला घट्टपणा येण्यासाठी आपल्याला हे पाणी जे आहे, हे जे सिरप आहे हे आपल्याला कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला दाटपणा आणायचं आहे उकळी काढून. चला तर आपण हे कढईमध्ये काढून घेऊया. हे बघा, तर मी इतकं असं लोणच्याचं सिरप आहे ते काढून घेतलेलं आहे, साखरेचं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. गॅस ऑन करूया आणि ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. घट्टपणा येईस तोपर्यंत ह्याला उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय लोणच्याच्या फोडी हे बघा हे छान शिजलेले आहे. टेस्ट देखील करू शकताय, बघू शकताय की ह्यात साखर माझा अगदी तिखट आणि साखर देखील बरोबर आहे, त्यामुळे मी यामध्ये घालणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय, हे बघा, हे बघा याला आता दाट पण आलेला आहे आणि गॅस बंद करूया. हे बघा, गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर ह्या फोडी आपण यामध्ये घालायच्या. हे बघा, गार झाल्यानंतर हे घट्ट होतंय, तर आपण हे गार होण्यासाठी ठेवूया. आता हे गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. चला, तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा गार झालेलं आहे आता हे आणि आपलं लिंबाचं गोड लोणचं तयार आहे. तुम्ही बघू शकता. तर हे आता आपण हे बघा, तर मी तुम्हाला या बाउलमध्ये काढून दाखवणार आहे. तर हे काढून घेऊया. हे बघा, छान असं घट्ट झालेलं आहे.
हे बघा, फक्त पंधरा लिंबूंचं इतकं लोणचं तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील ह्या पद्धतीने गोड लिंबाचं लोणचं करून बघा. तर पंधरा लिंबामध्ये इतकं लोणचं तयार होते. हे बघा, तुम्ही बघू शकताय. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां.